नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण विदर्भ स्पेशल पंक्तीमध्ये केली जाणारी आचारी पद्धतीची मस्त झणझणीत आणि चटकदार तांबड्या भोपळ्याची म्हणजे कोहळ्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजी करण्यासाठी इथे मी अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम तांबडा भोपळा कापून घेतला आहे आणि त्याच्यानंतर ह्या फोडी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. तांबड्या भोपळ्याची साल मी नाही काढलेली. आता आचारी पद्धतीची भाजी आपण करणार आहोत, त्यासाठी यामध्ये मी मूठभर आंबट चुका टाकणार आहे. एक मूठभर आंबट चुक्याची पाने आणि अर्धी वाटी भिजवलेली मुगाची डाळ घेतली आहे. आता सगळ्यात आधी या भाजीसाठी आपण वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे एक सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आले आणि आठ ते दहा हिरवी मिरची. हिरवी मिरची भाजून घेतली आहे. मिरची भाजून घेतली की भाजीची चव खूप मस्त अशी येते. अर्धा चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर आणि आता याचं वाटण तयार करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीचा ठेचा इथे मी करून घेतला आहे. मिरची भरपूर घातली आहे कारण ही भाजी आपण मस्त झणझणीत करणार आहोत. भाजी करण्यासाठी या कढईमध्ये आपण तीन पळी तेल घालणार आहोत. या भाजीसाठी तेल थोडंसं जास्त लागते. आपलं तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडली की पाव चमचा जिरे आणि अर्धा चमचा मेथ्या. मेथ्या घातल्यामुळे भाजीची चव अप्रतिम अशी येते, त्यामुळे मेथ्या आवर्जून घाला. दहा ते बारा कडीलिंबाची पाने म्हणजे कढीपत्त्याची पाने आणि आपण तयार केलेलं वाटण. या भाजीमध्ये मिरची भरपूर घालायची आहे कारण तांबड्या भोपळा जो आहे तो गोडसर चवीचा असतो, त्यामुळे मिरची इथे मी आठ ते दहा हिरव्या मिरच्यामध्ये घातल्या आहेत. आता साधारण एखाद मिनिट हे वाटण परतून घेतलेलं आहे. वाटणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत अर्धा छोटा चमचा हळद. हळद घातल्यानंतर सुद्धा हे वाटण पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हळद घातल्यानंतर व्यवस्थित असं परतून घेतलं. आता ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं होतं त्या भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून ते भांडं विसळून घेतलं आणि तेच पाणी या वाटणामध्ये टाकलं आहे. पाणी टाकल्यानंतर वाटण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर दोन मिनिटे वाटण शिजवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती दोन मिनिटे हे वाटण शिजवून घेतलं आणि तुम्ही इथे बघू शकता वाटण मस्त असं शिजलेलं आहे आणि याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत कापून घेतलेली आंबट चुक्याची पाने. एक मूठभर आंबट चुका यामध्ये मी टाकला आहे आणि अर्धी वाटी भिजवलेली मुगाची डाळ. ही आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ही भाजी आपण विदर्भामध्ये आचारी पद्धतीने जशी केली जाते त्याच पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता आंबट चुका आणि मुगाची डाळ टाकल्यानंतर मिक्स करून घेतलं. आता कापून घेतलेल्या तांबड्या भोपळ्याच्या फोडी यामध्ये टाकायच्या आहेत. याला काही भागामध्ये काशीफळसुद्धा म्हणतात. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा ते पाऊण चमचा धनेपूड घातली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. जो कुठला गरम मसाला तुम्ही तुमच्या घरी वापरत असाल तो टाकायचा आहे आणि तो पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळी भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली.
आता भाजी शिजण्यासाठी यामध्ये अर्धी ते पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. ही भाजी शिजण्यासाठी जास्त पाणी लागत नाही, कारण तांबड्या भोपळ्यालाच पाणी सुटते, त्यामुळे खूप जास्त पाणी घालू नका, नाहीतर भाजीची चव बिघडते. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक दहा ते बारा मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये एक दोन वेळा ही भाजी हलवून घ्यायची आहे. तर बघा, पूर्ण बारा मिनिटे ही भाजी शिजवून घेतली. मध्ये मध्ये एक दोन वेळा ही भाजी मी मिक्ससुद्धा करून घेतली होती. आता तुम्ही बघू शकता आपण सुरुवातीला किती कमी पाणी टाकलं होतं आणि भाजी शिजल्यानंतर या भाजीला पाणी सुटलं आहे, म्हणजे जे कोहळ्याला पाणी असतं ते पाणी सुटतं. आता आपली भाजी जी आहे ती व्यवस्थित अशी शिजली आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि भाजीची थोडीशी वाफ निघून गेली की यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. तर बघा, इथे तयार आहे आपली आचारी पद्धतीची पंक्तीमध्ये केली जाणारी मस्त चमचमीत चटकदार आणि झणझणीत तांबड्या भोपळ्याची म्हणजे कोहळ्याची काशीफळाची भाजी. ही भाजी चवीला खूपच मस्त चविष्ट आणि अप्रतिम अशी लागते. गौरी गणपतीच्या कार्यक्रमासाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीची भाजी करू शकता. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.